ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भारतामधील सुप्रसिद्ध होंडा कंपनीनं आपल्या प्रीमियम श्रेणीमधील मोटरसायकलींच्या नवीन सीबीयू मॉडेल्सचे पुण्यामध्ये ढोले पाटील क्षेत्रीय कार्यालयाच्या जवळील बिग विंग होंडाच्या अधिकृत शोरूममध्ये भव्य असं लॉन्चिंग केलंय. तसेच खरेदी करण्यात आलेल्या ग्राहकांना त्या सुपूर्द करण्यात आल्यात. यावेळी खास ऑफर्स देखील जाहीर करण्यात आल्यात. प्रत्येक बाईकची वैशिष्ट्य थेट सादरीकरणाद्वारे उपस्थितांना दाखवण्यात आली आहेत. यावेळी कंपनीनं XADV 750 तसेच CBR 650R आणि CB 650R या तीन नव्या मॉडेल्स सादर करण्यात आल्यात. हे सर्व मॉडेल्स जागतिक दर्जाचे असून भारतीय रस्त्यांवरती नव्या उमेदीनं धावणार आहेत. तसेच त्या आकर्षक गाड्यांमुळे भारतीय तरुणाई फारच उत्साहानं त्या गाड्या खरेदी करेल असा देखील तर्क सांगितला जातोय. नवीन बाईक्सचे आकर्षक अनावरण, केक कापणं, लेझर शो, लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आणि ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे संपूर्ण वातावरणात जल्लोषाचे क्षण या ठिकाणी अनुभवायला मिळालेत. CBR 650R आणि CB 650R या बाईक स्पोर्ट्स बाईक असून ती उच्च गती आणि जलद त्वरणासाठी ओळखली जाते, तर XADV 750 ही साहसप्रेमींची निवड ठरणार आहे. रफ अँड टफ राईडसाठी उपयुक्त आहे. याप्रसंगी होंडा बिगविंग सेल्स हेड राकेश स्वामी तसेच बाणेर ब्रँचचे सेल्स मॅनेजर अमित शुक्ला, JM road ब्रँचचे प्रसाद पाटुकले तसेच CRM Monika Lonar, Honda Bigwing area in-charge Vedant Parmar San यासह सर्व बिगविंग स्टाफ, बाईक प्रेमी या ठिकाणी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव मुकुल आहे आणि मी ही CB 650R घेतलेली आहे फ्रॉम होंडा बिगविंग ईस्ट आणि मला संतोष आणि राकेश दोघांचा खूप चांगला सपोर्ट होता आणि बुक केल्यानंतर मला अजिबात काही वेटिंग लागलं नाही आणि खूप पटकन त्यांनी माझी डिलिव्हरीची सोय पण करून दिली. आणि ही बाईक खरं तर I have been wanting to buy this bike for a very long time आणि हा माझ्या आवडत्या रंगात मला मिळालेली आहे. So I am very happy. Thank you.
I am Aniruddha Joshi. I wanted to buy this XADV since long. I was eyeing for this bike for a year. The day I got to know that that bike is launched in India, I booked it at the same time, and Big Wing Honda Pashankar delivered it in very swiftly manner, and I liked it very much. Now that this is the only bike in Pune that I will be having. Nobody else has this bike at the moment. I am very happy with the delivery experience. It's very, very good.
This is the unique category bike. So it's actually adventure scooter, 750cc twin cylinder engine with the DCT gearbox, and nothing else compares to this kind of scooters. So all the scooters are like normal commuter bikes, but this you can take it to long, long rides, you can take it for off-road, and you can do a everyday commute also. So that's the unique feature of this bike.
Good evening, thank you so much. आज का बड़ा प्यारा दिन, होंडा बिगविंग की ओर से स्पेशली मैं सबका thanks कहता हूँ कि आज काफ़ी प्यारा दिन है कि हमारे तीन गाड़ी लॉन्च हो गई है, एक XADV, second 750 और थर्ड जो है 650R, जिसका लॉन्चिंग भी हो गया और डिलीवरी भी हो गया। आज काफ़ी खुशी का दिन है कि काफ़ी एक्साइटेड होके हमारे पास हमारे जो भी क्लाइंट्स है आए, उन्होंने प्यारा सा एक डिलीवरी लिया, काफ़ी कुछ उन्होंने हमको शाबाशी दी है और हमारे शोरूम के लिए भी काफ़ी कुछ अच्छा कहा है। Thanks सभी कस्टमर्स के लिए।
मेरा नाम अमित शुक्ला है. आज हमारे जो है सीबीयू लॉन्च हुआ है, CBR 650, XADV 750 और NX 500. तो अभी हमारे शोरूम पे अवेलेबल है गाड़ियाँ, तो आप बुकिंग के लिए आ सकते हैं, बुकिंग कर सकते हैं.
माझं नाव यश लडकत आहे आणि आज आपण आलो तर होंडा बिगविंगमध्ये. आज आमच्याकडे XADV 750 जी प्रीमियम होंडाची स्कूटर आहे तिचं एक लॉन्च होतं. CBR 650R जी फोर सिलेंडर बाईक आहे तिचं एक लॉन्च होतं आणि एक CB 650R, अशा तीन मोठ्या गाड्यांचं आपल्याकडे आज लॉन्च होतं. सो आपण एक मस्त आपण याचं नियोजन केलं होतं या कार्याचं आणि सगळे इथं उपस्थित असल्यामुळे एकदम छान वाटतं की एकदम मोठ्या प्रमाणात लॉन्च झालेलं आहे आपलं.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.